मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, आपले महामार्ग प्रकल्प वेळेत पूर्ण का होत नाहीत? वर्षानुवर्ष काम सुरू असतं, पण रस्ते अजूनही अपूर्णच. यामागचं खरं कारण काय आहे? जमिनीचं संपादन, पर्यावरण मंजुरी, राजकीय अडथळे की आर्थिक समस्या? आज आपण हेच समजून घेणार आहोत. हायवे प्रोजेक्ट उशिराने पूर्ण होण्याची प्रमुख कारणं कोणती आहेत आणि त्यामागचं वास्तव. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिलं कारण आहे जमिनीचं संपादन, म्हणजे लँड ॲक्विझिशन. हायवे बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर जमीन लागते. सरकार जमीन संपादन करत असताना अनेक समस्या उद्भवतात. शेतकऱ्यांचा विरोध. शेतकरी किंवा जमीन मालक योग्य मोबदल्याच्या मागणीसाठी कोर्टामध्ये जातात. कायदेशीर प्रक्रिया. काही जमिनी खाजगी असतात तर काहींचे डॉक्युमेंट स्पष्ट नसतात, त्यामुळे कायदेशीर प्रक्रिया लांबते. स्थानिकांचा विरोध. गावकऱ्यांना त्यांच्या घरावर, शेतीवर परिणाम होईल अशी भीती वाटते आणि त्यामुळे ते आंदोलन करतात. उदाहरण, मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी जमिनीच्या संपादनामुळे अनेक भागांमध्ये काम उशिरा सुरू झाले. दुसरं कारण आहे पर्यावरण मंजुरी, एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स. हायवे ज्या भागातून जातो त्या भागात जर जंगल, नद्या, जैवविविधता क्षेत्र असेल तर सरकारला पर्यावरण मंत्रालयाची परवानगी घ्यावी लागते. वन विभाग आणि वन्यजीव संस्था मंजुरी उशिरा देतात. त्याचसोबत नदी, तलाव, जैवविविधता क्षेत्रावर परिणाम होतो का याचा अभ्यास करावा लागतो. पर्यावरण संघटना आणि स्थानिक लोक न्यायालयामध्ये याचिका दाखल करतात, त्यामुळे प्रकल्प लांबतो. उदाहरण सांगायचं झालं तर चारधाम महामार्ग उत्तराखंडमध्ये पर्यावरण परवानग्यांमुळे अनेक वर्षे रखडला होता. तिसरं कारण आहे फंडिंग आणि बजेट समस्या. हायवे प्रोजेक्टमध्ये हजारो कोटींचा खर्च येतो. जर निधी वेळेवर नाही मिळाला तर काम थांबतं. केंद्र किंवा राज्य सरकारकडून पुरेसा निधी उपलब्ध होत नाही तेव्हा काम थांबतं. तसंच खाजगी कंपन्या किंवा बँकांकडून कर्ज उशिरा मिळतं किंवा महागाई आणि बांधकाम खर्च वाढल्याने बजेट वाढवावं लागतं. उदाहरण घ्यायचं झालं तर पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप अशा कंपन्या फंडिंगच्या अडचणीमुळे ते रखडतात. चौथं कारण आहे कंत्राटदारांच्या समस्या, कॉन्ट्रॅक्टर इश्यू. हायवे प्रोजेक्टसाठी सरकार मोठ्या कंपन्यांना कॉन्ट्रॅक्ट देते, पण अनेकदा समस्या निर्माण होतात, जसं की कॉन्ट्रॅक्टर योग्य वेळेत काम पूर्ण करत नाही, कंपनीला आर्थिक तोटा झाला की काम थांबतं किंवा संथ गतीने चालतं. तर काही वेळा कॉन्ट्रॅक्टर भ्रष्टाचारामुळे ब्लॅकलिस्ट होतात आणि नवीन कंपनी शोधावी लागते. उदाहरण द्यायचं झालं तर काही राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प जुने कॉन्ट्रॅक्टर बाद झाल्यामुळे नवीन टेंडर काढून पुढे न्यावे लागले. पाचवं कारण आहे हवामान आणि नैसर्गिक अडथळे, weather and natural disaster. Highway बांधकाम करताना हवामानाचा मोठा परिणाम होतो, जसं की मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे काम बंद पडते, कारण पाणी साचल्याने ड्रेनेज आणि बांधकाम करणं कठीण होतं. पूर किंवा भूस्खलन. काही भागांमध्ये पावसाळ्यामध्ये रस्ते वाहून जातात किंवा नुकसान होते. तीव्र उन्हाळा. तीव्र उन्हाळ्यामुळे कामगारांना अडचण होते, विशेषतः राजस्थानसारख्या गरम भागांमध्ये. उदाहरण द्यायचं झालं तर उत्तर भारतातील बर्फाच्छादित भागात हिवाळ्यामध्ये काम पूर्णपणे बंद असते. सहावं कारण आहे स्थानिक राजकारण आणि आंदोलनं, पॉलिटिकल अँड लोकल इश्यूज. स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप. काही नेते राजकीय फायद्यासाठी प्रकल्पांना विरोध करतात. प्रकल्पाच्या रूटवर आंदोलन.
लोकांच्या घरांवर किंवा व्यवसायांवर परिणाम होणार असल्यास ते प्रकल्पाच्या रूटवर आंदोलन करतात. तर काही वेळेस राजकीय बदलांमुळे निर्णय लांबतात. नवीन सरकार आलं किंवा काही वेळेस प्रोजेक्ट रद्द होतो किंवा नव्याने आढावा घेतला जातो. उदाहरण द्यायचं झालं तर महाराष्ट्रातील काही महामार्ग प्रकल्प स्थानिक आंदोलकांच्या विरोधामुळे रखडले होते. आणि हायवेचं काम रखडण्याचं सातवं कारण म्हणजे तांत्रिक किंवा डिझाईनमध्ये बदल, टेक्निकल अँड डिझाईन चेंजेस. हायवेचे प्लॅनिंग सुरू असताना काही गोष्टी लक्षात येत नाहीत आणि नंतर डिझाईन बदलावे लागते. भूमितीमधील अडचणी, काही भागात डोंगर, नद्या आल्याने आधीचा प्लॅन बदलावा लागतो. तर काही ठिकाणी वाहतुकीचा अंदाज चुकीचा निघतो. अशा ठिकाणी नवीन फ्लायओव्हर किंवा एक्सप्रेसवे जोडावे लागतात. तर कधीकधी सुरक्षा संबंधित बदल असतात. काही भागांमध्ये वाहतुकीसाठी नवीन उपाययोजना कराव्या लागतात. उदाहरण द्यायचं झालं तर काही महामार्गावर वाहतूक वाढल्याने नवीन उड्डाणपूल म्हणजे फ्लायओव्हर जोडावे लागतात, ज्यामुळे प्रकल्प वेळेत पूर्ण होत नाही. मित्रांनो, हायवे प्रोजेक्ट वेळेमध्ये पूर्ण न होणे म्हणजे फक्त रस्ते बांधण्याचा विषय नाही, तर तो विकास, अर्थव्यवस्था आणि लोकांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम करणारा महत्त्वाचा मुद्दा आहे. जर जमिनीचे संपादन, पर्यावरण मंजुरी, निधी व्यवस्थापन आणि प्रशासकीय प्रक्रिया वेगवान पद्धतीने पार पडल्या तर महामार्ग प्रकल्प ठरलेल्या वेळेत पूर्ण होऊ शकतात. सरकार, स्थानिक प्रशासन, कॉन्ट्रॅक्टर आणि नागरिकांनी समन्वय साधला तर हे अडथळे दूर करता येतील. यामुळे वाहतूक वेगवान होईल, अर्थव्यवस्था मजबूत होईल आणि लोकांचा प्रवास सोयीस्कर आणि सुरक्षित बनेल. म्हणूनच फक्त महामार्ग नाही तर देशाच्या प्रगतीचा मार्ग मोकळा करणे हे आपले लक्ष असले पाहिजे. आणि असेच मोठे मोठे प्रकल्प येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. त्यापैकी टॉप टेन प्रकल्प तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर हा व्हिडिओ नक्की बघा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.